तडवळे संमत वाघोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी शेफलर इंडिया पुणे व बायफ कंपनीच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध विकास कामांचा नुकताच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी करून कामाचा आढावा घेण्यात आला. तसेच कामाबद्दल काही सूचना केल्या. त्याचबरोबर ग्रामीण भागातील गरीब गरजू भूमिहीन शेतकरी तसेच शालेय उपक्रमात केलेल्या कामाबद्दल आनंद व्यक्त केला. या उपक्रमात भूजल पातळी वाढवण्यासाठी पाणी अडवा पाणी जिरवा, शेती उत्पन्न वाढवण्याबरोबरच पाण्याची बचत करण्यासाठी म्हणून ड्रीप इरिगेशन, स्प्रिंकलर, शेतकऱ्यांना नवीन जादा उत्पन्न देणारे बी बियाणे, भूमिहीनांना भूमिहीनांना स्वतःच्या पायावर स्वावलंबी होत उभे करण्यासाठी म्हणून शेळीपालन करण्यासाठी शेळ्यांचे वाटप, छोटा व्यवसाय सुरू करण्याच्या निमित्ताने कॉम्प्रेसर, कांडप मशीन, गिरणी तसेच डोंगर उतार व माळरानावर लावलेल्या वृक्ष लागवडीची पाहणी केली. शैक्षणिक विकासाच्या दृष्टीने शालेय उपक्रमात बोलकी बाल बालवाडी, ई लर्निंग यासारख्या सोयीसुविधांची माहिती घेत प्रगतीचा आढावा घेतला आणि शिक्षक, विद्यार्थी व स्थानिक शेतकरी व लाभार्थ्यांच्या सोबत चर्चा केली. या सुरू असलेल्या उपक्रमाबाबत तडवळे माजी सरपंच अजित भोयटे आणि या उपक्रमावर स्थापन केलेल्या समिती सदस्यांनी प्रत्यक्ष भेट दिलेल्या ठिकाणी माहिती दिली. या उपक्रमाची माहिती घेत प्रत्यक्ष भेट देण्यासाठी पुणे येथील शेफलर इंडिया कंपनीचे C E O Harsha Kadam, vice president Shantanu Ghoshal, H R assistant Mushtaq Ansari, त्याचबरोबर बायफ कंपनीच्या वतीने पश्चिम विभागाचे विभाग संचालक V B Daysa, Raosaheb Kate, Rao Raosaheb Kote, Sneha Shinde, Sandeep Pawar, Vishal Gangurde, Dhananjay Pawar आदी मान्यवर उपस्थित होते.
There is a so when water will fall, if this bund was not there, this water would directly flow down downwards.
याप्रसंगी जलसहारा प्रकल्प समितीचे अध्यक्ष सागर नीलकंठ भोयटे तसेच सदस्य विजय महादेव भोयटे, अजित रावसाहेब भोयटे, नितीन बाबूराव भोयटे, जितेंद्र गणपतराव भोयटे, अमोल बबनराव भोयटे, चंद्रकांत भिकू भोयटे, भरत शिवाजी चव्हाण, भरत श्रावण बडेकर, संतोष यशवंत कचरे, पांडुरंग कैलास सावंत, शिवांजली निलेश भोयटे, हेमलता दत्तात्रय निंबाळकर, वैशाली लक्ष्मण सुतार, उषादेवी राजेंद्र भोयटे तसेच गावचे ग्रामस्थ व मदतगार उपस्थित होते. यावेळी अजित भोयटे यांनी कंपनी अधिकाऱ्यांना गावाला उपक्रमाला भेट दिली याबद्दल सर्वांच्या वतीने स्वागत केले तसेच आनंदही व्यक्त केला. या भेटीमुळे सर्वांचा उत्साह वाढला असल्याचे सांगितले. त्याचबरोबर गावाला मदत करण्यासाठी म्हणून कंपनीच्या नियमात बसवून मदत केली याबद्दल धन्यवाद देत आभार व्यक्त केले. ठरवून दिलेल्या वेळेत सर्व उपक्रम चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याबाबत आश्वासनही दिले व असेच चांगले चांगले नवनवीन उपक्रम हाती घेऊन गावच्या विकासात हातभार लावावे असे आवाहन देखील केले. यावेळी महिलांच्या वतीने सौ हेमलता निंबाळकर यांनी उच्च शिक्षित व गरजू महिलांसाठी विशेष उपक्रम सुरू करावेत व त्यांच्या कुला कलागुणांना वाव द्यावा, त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे करण्याची संधी द्यावी अशी मागणी केली.
यावेळी शेफलर इंडिया कंपनीचे सी ई ओ हर्षा कदम व व्हाईस प्रेसिडेंट शंतनू घोषाल यां या उपक्रमातून सर्व सामान्य नागरिक व गावकऱ्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा होत असलेल्याचा तसेच केलेली मदत सत्कारणी लागल्याबद्दल आनंद व्यक्त केला व अशीच मदत करत राहू व असे चांगले चांगले उपक्रम घेऊन गावाला पुन्हा भेट देण्यात.
मतलब ये जो शेफलर इंडिया की वजह से काम जो हुआ है वो हम कभी भी भूल नहीं सकते। और ऐसे कंपनी अगर हर एक गांव को मिलेगा तो और भी बढ़िया है। और शुरू में जो आपका प्लान था कि तो इसको खेती है या नहीं, मतलब गलत नहीं हो सके, इसके लिए ये हम लोगों का पंद्रह जन का टीम बना है। और कुछ भी काम रहेगा तो पहला इस यहाँ पे डिस्कस होता है, चर्चा होता है, बात होता है, उसके बाद हम लोग आगे दे देते हैं। तो ये फॉर्मूला बहुत बढ़िया बना है, मतलब बायफ और शेफलर, शेफलर की वजह से यहाँ पे बहुत काम हुआ। ये गांव में शुरू में हमारे गांव में आठ साल से टैंकर था कि जो कि हर साल जनवरी फरवरी में पानी के लिए हमको पीने का चलेगा तो भी पानी नहीं कम होता है। ये सब किसकी वजह से? शेफलर इंडिया कंपनी ने जो हमको मदद किया है उसकी वजह से। तो Harshad ji Kadam C E O of Schaeffler, Santosh ji Gosal vice president Schaeffler.